स्वामींचं हे वाक्य नेहमीच असतं की हम गया नहीं जिंदा है. असाच काहीसा मला काल अनुभव आला. गुरुवार असतो माझा आणि मी दर गुरुवारी अभिषेक करते स्वामींना आणि उपवास धरते गुरुवार स्वामींचे. असंच मला खूप चमत्कार घडवणारा एक अनुभव मला काल आला. खरंच जी लोक स्वामींची सेवा करतात मनापासून त्यांना अनुभव हा नक्कीच येतो आणि स्वामी त्यांच्यासोबत कायम असतात. त्यांचं अस्तित्व कायम आपल्या अवतीभोवतीच असतं. काल अभिषेक करताना स्वामींना पंचामृताने मी अभिषेक करते स्वामींना, तर स्वामींनी असं पंचामृताचं वस्त्र धारण केलं होतं स्वतःच्या अंगावरती. तर हा खूप चमत्कारिक अनुभव होता. मी पाच मिनटं थक्क झाले होते की हे काय आहे, हे काय आहे? स्वामींनी स्वतः पंचामृताची शाल घातली होती स्वतःच्या अंगावरती. असं शाल कशी आपण पांघरून घेतो तशी शाल स्वामींनी स्वतःच्या अंगावरती पांघरून घेतली होती पंचामृताची. हा अनुभव खूप थक्क करणारा होता मला. नंतर मी त्यांना पाण्यानं आंघोळ घालत होते तर ती पंचामृताची शाल अजिबात निघत नव्हती. ती चिटकून बसली होती स्वामींना. पूर्ण असं घट्ट धरून ठेवलं होतं स्वामींना तिने आणि स्वामींनीही त्या पंचामृताला घट्ट, त्या शालीला घट्ट धरून ठेवलं होतं. पाच सहा मिनटे मी त्यांना धुत होते पण त्यांचं ते वस्त्र काही निघत नव्हतं. खूप वेळ झाला तरी निघत नव्हतं. मग मी शेवटी क स्वामींना किती वेळ तसंच ठेवणार ना पंचामृतामध्ये. नंतर परत मग पंधरा वीस मिनिटांनी मी उठले आणि पंधरा वीस मिनिटांनी मग परत त्यांना आंघोळ घालायला घेतली, तेव्हा कुठे ते निघालं. अशा प्रकारे मला अनुभव आला काल स्वामींचा. खरंच स्वामी आहेत, आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवा. त्यांची अनुभूती ही प्रत्येक क्षणाला येत असते आणि जो स्वामी भक्त आहे त्यांना तर प्रत्येक सेकंदाला ही अनुभूती येत असते. आणि त्यांचंच वाक्य आहे की हम गया नहीं जिंदा है. ह्याची मात्र मला काल खूप प्रचिती आली. अक्षरशः डोळ्यातनं पाणी येत होते. कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही, पण हा चमत्कार ज्वलंत माझ्यासोबत घडला आहे आणि विज्ञानाने हे सिद्ध केलेलं आहे की स्वामी आहेत, काल होते, आज आहेत आणि उद्याही असणार आहेत. कायम आपल्यासोबत असतात स्वामी. बोला मग अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री Swami Samarth महाराज की जय. तर हा मला आलेला अनुभव इतर लोकांपर्यंतही पोहोचवा, त्यांनाही स्वामींची प्रचिती येईल, त्यांनाही स्वामींचा माझ्यासारखाच असा अनुभव येईल. तर श्री Swami Samarth महाराज की जय.